सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, धडा 10वा, शर्थीने खिंड लढवली याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
अ. सिद्दी जौहरने पन्हाळ गडाला चौफेर वेढा घातला. आ. बाजीप्रभूची स्वामीभक्ती बघून शिवराय गहिवरले. इ. घोडखिंड पावनखिंड या नावानेच इतिहासात अमर झाली.
2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्दीला कोणता निरोप पाठवला?
उत्तर. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो, असा निरोप शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्दीला पाठवला.
आ. सिद्दी जौहर का चवताळला?
उत्तर. सिद्दी जौहर चवताळला कारण शिवराय आपल्या हातावर तुरी देऊन वेढ्यातून निसटल्याचे त्याच्या लक्षात आले.
इ. विशाळगडाकडे जाताना शिवराय बाजीप्रभूला काय म्हणाले?
उत्तर. शिवराय बाजीप्रभूंना म्हणाले की आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या.
3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी कोणती युक्ती योजली?
उत्तर. शिवरायांनी वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी दोन पालख्या सज्ज केल्या. एका पालखीतून शिवराय अवघड वाटेने व दुसऱ्या पालखीतून शिवरायांसारखा वेश धारण केलेली व्यक्ती शत्रुसैन्याला सहज दिसणार अशा वाटेने जाणार. दुसरी पालखी पकडून शत्रू जल्लोष करणार, एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार. वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी ही युक्ती योजली.
आ. बाजीप्रभूने शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी कोणती योजना आखली?
उत्तर. बाजीप्रभूंनी शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी मावळ्यांच्या तुकड्या पाडून त्यांना जागा नेमून दिल्या. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार करून बाजीप्रभू उभे राहिले. खिंडीची वाट बिकट व नागमोडी होती. शत्रू खिंड चढू लागताच मावळे वरून दगडगोट्यांचा वर्षाव करणार होते. बाजीप्रभूंनी अशी योजना आखली.
4. कारणे लिहा. अ. आदिलशाह भयंकर चिडला.
उत्तर. शिवरायांनी विजापूरच्या दरबारातील बलाढ्य सरदार अफजलखान याचा वध केला. ही बातमी कळताच विजापुरात हाहाकार उडाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगडही जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला.
आ. शिवरायांच्या सेवेमधील शिवा काशीद अमर झाला.
उत्तर. शिवा काशीद शिवरायांच्या सेवेमधील केशभूषा करणारा धाडसी व चतुर तरुण सेवक होता. तो दिसायला शिवरायांसारखाच होता. पन्हाळगडाच्या वेढ्यामधून सुटण्यासाठी दोन सारख्या पालख्यांची युक्ती करण्यात आली होती. शिवा काशीद शिवरायांचे सोंग घेऊन पालखीत बसून राजदिंडीतून बाहेर पडला. पालखी शिवरायांचीच असे समजून शत्रू सैनिकांनी तिला पकडून सिद्दी जौहरकडे नेली. तोपर्यंत शिवराय अवघड वाटेने निसटून गेले. इकडे सोंग उघडकीस आल्यामुळे संतापून सिद्दी जौहरने शिवा काशीदला ठार केले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले म्हणून शिवा काशीद अमर झाला.
इ. पावनखिंड इतिहासात अमर झाली.
उत्तर. शत्रूच्या पाठलागापासून शिवरायांना वाचवण्यासाठी बाजीप्रभू शिवरायांना म्हणाले, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे जा.
मी उरलेल्या सैनिकांसह खिंडीत उभा राहून शत्रूला थांबवून ठेवतो. मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. बाजीप्रभूंनी शत्रूशी शर्थीची झुंज दिली. त्यांचा देह रक्ताने न्हावून निघाला, पण त्यांनी शत्रूला खिंड पार करू दिली नाही. इशायाच्या तोफेचा आवाज ऐकून स्वामीभक्त बाजीप्रभूने प्राण सोडले. अशा स्वामीभक्तांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली व पावनखिंड या नावानेच ती इतिहासात अमर झाली.
5. कोणते लिहा.
अ. शूर पण क्रूर होता. उत्तर सिद्दी जौहर. आ. घोडखिंडीत शर्थीची झुंज देणारे. उत्तर बाजीप्रभू देशपांडे. इ. वेढ्यातून निसटून जाणारे. उत्तर शिवाजीराजे. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.